नमस् नमस्कार गाईज, मी छाया तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण जर मार्केटमध्ये, फुलांच्या मार्केटमध्ये गेलो तर चिप्सीची फुलं ही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. प्रत्येक फंक्शनला चिप्सीची फुलं ही लागतात आणि आमच्या मळ्यात पण ना खूप सारे चिप्सीची फुलं आलेत. मी तुम्हाला दाखवते चिप्सीची फुलं. हे बघा, चिप्सीची फुलं खूप सारे आहेत इथे, खूप फ्रीमध्ये मिळतात. आणि प- सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ना, ह्या चिप्सीच्या झाडा ह्या चिप्सीच्या फुलांना आहे ना गावामध्ये कुठल्याही प्रकारची मागणी नाही आहे. ह्या चिप्सीच्या झाडांना ना काढून फेकलं जातं. मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही आहे चिप्सी. आमच्या मळ्यामध्ये ह्याला काँग्रेस बोलतात. हे एक प्रकारचं गवत आहे आणि ह्याला हे कितीही काढलं ना तरी हे परत येतं. हे श- प्रत्येक शेतीमध्ये असतं, प्रत्येक शेतकरी काढून फेकतो. याला जनावर सुद्धा खात नाही, याला गाई, म्हशी, शेळ्या कुणीही खात नाही. हे असंच इकडे कुठेतरी आलेलं असतं. तर कशी वाटली तुम्हाला ही मळ्यातली चिप्सीची झाडे? नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you watching to video. Bye bye.